शिपुरमध्ये हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात महिलांची धमाल, वेगवेगळ्या खेळात महिला झाल्या सहभागी. पाहू आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. शिपूर ग्रामपंचायतीच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू व वाण वाटप असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावातील सर्व महिलांना एकत्र बोलावून त्यांच्यामध्ये आनंद व उत्साह निर्माण करण्यासाठी सरपंच सौ मनीषा बनसोडे मॅडम यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये महिलांच्या कलेला वाव देण्यासाठी सुरुवातीला लिंबू चमचा, संगीत खुर्ची व बकेट बॉल असे खेळ घेण्यात आले. यामध्ये सर्वच महिलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन आनंद व्यक्त केला. सायंकाळी हळदी कुंकू व उखाणे घेण्याचा कार्यक्रम करून बक्षीस वाटप करण्यात आले. लिंबू चमचामध्ये शुभांगी सूर्यवंशी, संगीत खुर्चीमध्ये सारिका उमेश पाटील व बकेट बॉलमध्ये शुभांगी कोष्टी यांचे प्रथम क्रमांक आले असून त्यांना पैठणी साडी बक्षीस म्हणून देण्यात आली. यावेळी प्रामुख्याने सरपंच सौ मनीषा बनसोडे मॅडम, रुपाली सूर्यवंशी, शोभाताई बुवा, सुरेखा बाबर, पूजा नाईक यांच्यासह निर्मला मोरे, भारती देसाई व सुभद्रा पवार उपस्थित होत्या. या सर्व कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन ग्रामसेविका सोनाली कुलकर्णी मॅडम यांनी केले. पाहूया काही महिलांनी उत्साहपूर्ण घेतलेली उखाणे.
झाड झुंबराचं, फुल उंबराचं, लाटणं पिंपळाचं, सुजी गव्हाची, बहीण भावाची, नाव नाही घेतलं. एवढ्या अटी कशासाठी? ही नाडी भेटण्यासाठी. राही रुक्मिणीच्या कानी काचेची नाणी, आत बसल्या संतोषची राणी, वरून पडले सात समुद्राचं पाणी.
मोठ्याने घ्या.
माझे नाव रुपाली निलेश कदम. सांगली जिल्ह्यात बारा वाड्या, मिरज माझे गाव. गावात होती माडी, माडीत होती साडी, साडीत होता चाप, चंद्रकांत माझा बाप, दारात होती जुई, निर्मला माझी आई, दारात होती भाजी, शांताबाई माझी आजी, पाण्याला चालली गवळण, उज्ज्वला माझी मावळण, पाण्यात होते गहू, युवराज शिवराज पृथ्वीराज माझे भाऊ, भावाने लावली अगरबत्ती, निलेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
धन्यवाद. तुमचं नाव सांगून घ्या.
रुपाली सर्जेराव कोष्टी, राहणार शिपूर. काळी चोळी कणकर, पुण्याची इनकर, आली होती खरी, मी नव्हते घरी. चांदीचं कुलूप, सोन्याचा हात, हात उघडून बघताय जिरसाळीचा भात, भातासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेचे पाच नावा, आळंदी दावा, कोकणातली पण फणसाच केले गरे, हातान लागतात बरे, सर्जेरावांचे नाव घेते तानबू खारे.
ठीक आहे, धन्यवाद. स्टॉप करा.
काळी चुडी करकर पुण्याची विणकर विणली खरी, मी नव्हते घरी. सोन्याचं कुलूप, चांदीचा हात, आत उरून बघते जिरसाळीचा भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेचा पडला वेढा, चंद्रभागेची साठ नावं, आधी आळंदीला जावं, मग पंढरपूरला जावं, पंढरपूरचा मेवा, कोकणातील हवा, कोकणात पिकतात फणस, फणसाचं केलं गर, बाबासाहेबांचं नाव घेताना तानबू खारं.
स्टॉप करा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.